नमस्कार, संपूर्ण अध्यात्ममध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 2024 या वर्षातील गुरुपुष्यामृत योगांबद्दल माहिती घेणार आहोत. या वर्षामध्ये गुरुपुष्यामृत योग केव्हा आहे आणि त्या दिवशी काय केले पाहिजे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर अजूनपर्यंत आपण संपूर्ण अध्यात्म हे आध्यात्मिक माहितीपूर्ण चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून आपण हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळतील. या वर्षात एकूण 5 gurupushyamrut योग आहेत. पहिला gurupushyamrut योग 25 जानेवारी 2024 रोजी आहे. दुसरा gurupushyamrut योग 22 फेब्रुवारी 2024 रोजी आहे. तिसरा gurupushyamrut योग तब्बल 7 महिन्यांनी 26 सप्टेंबर 2024 रोजी आहे. यानंतर चौथा gurupushyamrut योग 24 ऑक्टोबर 2024 रोजी आहे. आणि या वर्षातील पाचवा आणि शेवटचा gurupushyamrut योग 21 नोव्हेंबर 2024 रोजी आहे. gurupushyamrut योगाच्या दिवशी तुम्ही श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत, श्री गजानन विजय ग्रंथ यासारख्या ग्रंथांचे पारायण करू शकता. या दिवशी पारायण केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात व आपल्यावर श्री गुरूंची कृपा राहते. तसेच या दिवशी आपल्या सद्गुरूंचे जास्तीत जास्त नामस्मरण केले पाहिजे, त्यांची उपासना केली पाहिजे. तसेच हा दिवस नवा शुभारंभ करण्यासाठी, नवी खरेदी करण्यासाठी उत्तम मानला गेला आहे. आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्याला आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडतील हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला जरूर सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांसोबत शेअरही करा आणि संपूर्ण अध्यात्म या आध्यात्मिक माहितीपूर्ण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.